सगळे पान घन शिलो सगळे.
एवढे भेटले आहेत पनीर पालवला. हे बघा, मोठे मोठे भेटले.
हुदा. मस्करीत नाही बघ दोन.
परत गाव परत चार भेटले. हे बघा, हे रापावे लागतात.
होय होय.
मूड भरून आणलं नाही बघा. नकलं वाला एक्सपिरियन्स वाला बंधू आहे बघा.
धर आता खिशात.
होतोय बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे, मी गावाला आलो आहे भावाच्या लग्नाला. तर भावाच्या लग्न बिग्न सगळं संपलं, पाच वगैरे संपलं आहे. तर आता आमचा प्रणील ऑलराऊंडर, खुबे मास्टर, खेकडे मास्टर. तर आम्ही नदीमध्ये आलो डायरेक्ट. नदी डायरेक्ट व्हिडिओ काढतोय. आलो आहे आम्ही खुबे काढायला आलो आहे. तर आमचा पनीर पालव खुबे शोधतो तो बघा. तर आम्ही कुठे आलोय बघा, बघा सुकलेली जागा आहे. तर कुठे आलोय बघा, कुठे इकडे आलोय. चला तर बघा कसे खुबे शोधतोय तर पनीर पालव. बघा कुठे शोधतोय, थोडा छातीभर पाण्यात गेला खुबे शोधायला. हे बघा इथे मजा करतायत आपला दक्कू दादा आणि समीर पालव आणि संजय पालव पण इथे आलेले आहेत. मोबाईल घेऊन बघा फोनवर बोलतायत ते बघा. हा प्रणील पालवाना खुबे शोधतात ते. झूम करतो, शोधतायत.
ये चलत ये, पाणी कमी आहे.
मग शोधतायत. दाखव दाखल्या माका. त्याला मोबाईल घेऊन पाण्यात येते मी. खड्डा नाही ना इथे.
या बाजूने राखायचं पाणी नाही.
प्रणील पालव.
ये पाणी नाही, अजिबात नाही पाणी.
तकडे जाते मी.
चलत ये तू.
चलत चलत. हा इथे लय काळा काळा वाटते पाणी, भीती वाटते, भीती वाटतं माका.
ये चलत ये.
तर किरण पालव तिकडे, किरण पालव आणि धकू पालव आणि समीर पालव हे ह्यांना भेटले. तर मला बघायला किती भेटलेत खुबे ते. धकू पालव यांना किती भेटले?
मला 4 खुबे भेटले.
आईला नशीब भारी आहे. हे बघा 4 कुबे भेटलेले आहेत. हे बघा हे 4 कुबे. म्हणजे आता अजून किती भेटतायत. खास मुंबईवरनं माणसं आलेली आहेत.
असं चिखल रापावा लागतो.
हा, असं चिखल. बोल बोल.
असं चिखल रापावा लागतो. चिखल रापल्याच्या नंतर असे खुबे भेटतात.
या खुब्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मोठ्या प्रमाणावर
हे बघा समीर पालवला भेटला
जशी मोठ्या खूप
हा पाऊस.
कासू कासू
हा तुम्ही मित्रांनो पाहू शकता कासव.
दगड भेटलाय,
दाखवा लागेल.
त्याचा दगड भेटलाय
ती काही मजा वेगळीच असते. प्रणील इकडे ये,
हा घे. नाही भेटला. किरणला किती भेटले?
हे पकड.
ना. अजून एक समीर पालला दोन गावले. हे बघा.
त्या वाळूवर जाऊ काय, वाळूत मस्त भेट.
वाळू मी पडतोय माझ्या हातात. खिशात टाक, खिशात टाक, खिशात टाक. आणि चावण दे मग. काही काही चेन लाव
किरण किती भेटले तुका? हा किरणला भेटले 4.
किरण.
उद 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 हबो हबो हिबो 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 कॉर्नर
अरे
हा
काय
आहेत कुठे?
होय
हे किरण पालवला भेटले पण हातून घालवला. किरण पालवला
भले भले उदा हिबो
अरे
भेटले भेटले परत गावले, परत चार भेटले.
मस्करीत नाही, हिबो दोन.
हे बघा, हे रापावे लागतात.
होय होय.
पळता उदांग बघून ते थंय जाऊ काय, थंय थंयसर मोकळ्या जागी त्या सख्या.
म्हणजे असत
चल
हा प्रणील इकडे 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 बघ.
चल तिकडे, तिकडे चल, ये दाखव.
जागा चेंज करतो आम्ही. चिखलात हात जातो, कमी कमी भेटतात.
हे कोणाकडे आहे? तुझ्या हातीत आहे.
खिशातच माझ्या या पॅन्टीच्या खिशात टाक. धर
खिशातून बाहेर पडते पाणी जावा.
आज ओले पाणी होतं.
नाही पाणी कमी. चेन लावलं का?
चेन बाहेर येत ना, नाही तर खिशात ना.
टाकले रे.
खिशात टाकतोय बघा आता खूप आलो.
हा
शॅम्पू घरी आहे, परत ना कशाला पाहिजे.
चल पुढे चल. ये जागा चेंज केली.
जागा चेंज केली आम्ही.
नदी पे भी काम चल रहा है, देखिए.
त्याच्या कामावरून फोन आला.
डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये आलेला आहे डायरेक्ट.
त्यांना जेव्हा ते स्वरूपाने तेव्हा कंटिन्यू येईल. 57 मिनिट झाले. काय लागलाय ना पायाखाली काय
हे बघ तिथे जाऊया, त्या बोंडगीच्या इथे.
बघा मासो मासो नसतात.
काय केवढा पाणी हा.
कमी आहे बघ, पाणी कमी आहे.
मोबाईल फोन आपला नवीन फोन हा लपडा.
नाही नाही
मित्रांनो नवीन फोन घेतलाय. आग लागली तेव्हा नवीन फोन घेतला आम्ही. हप्ते पण फेडायचे आहेत. तरी बाजू खूपच शोधतोय तो बघा तिकडे.
असाच चालता. शांती नाही, मग मस्त भेटतात तिथे. शांती नाही.
आणि मुंबईला संजय पालव आला पण गावाला काय चेन नाही. एक तास झाला फोनवर बोलतोय.
भाई, इथे 58 मिनिट झालेले आहेत, ऑनलाईन कॉल चालू आहे.
हे बघा काम करतोय गावाला, नदीमध्ये येऊन काम करतोय. वा फोन चालू आहे. वा वा.
ए प्रणील इकडे
हा, ओके सर.
मस्त आहे मोठी, घेऊन जा मुंबई.
किती गावले?
ये इकडे, पाणी कमी.
एका वाळूवर गेलो ना मस्त खूप.
धकू पालव बोलतोय तिकडे वाळूवर खूप भेटतात, तिकडे जाऊया चला. किरण पालव बघा खूप तो आता आंघोळ करतोय.
ऑलरेडी दोन आयटम रहेंगे.
दगडी पोहतोय पोहतोय. समीर पालव आणि धकू पालव भेटला या जागा दाखवला, त्या जागेवर भेटलेले आहेत. दाखवा समीर पालव.
कितना बड़ा बिट गया अभी.
खूप कोय आहे ते आंब्याचे कोय भेटलेले आहे.
आंब्याची कोय
खुबा समजून आंब्याचे कोय पकडला नाही, फसवला नाही. हा धकू पालव, धकू पालव किती भेटल्यात बघा.
तुझ्या हातीत
हे बघा, मग खिशातले काही गेली असं असं
खिशात राहतात, हातीत पकड तुझ्या,
पटतले माका नाही जमत.
अशी एका हातीत पकड.
एवढे भेटले मित्रांनो. हे बघा चार शोधतो ही जागा
अरे इथे हे बघ.
नाहीला. अरे मला पटतले हातात ना, खिशात टाक माझ्या, खिशात टाक,
हा थांब, सोड त्या खिशात टाकू.
ह्याच्यात टाक ना, पिशवा मोठा खिशात टाकतोय बघा. पिशवी बघा आमची.
गेला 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 गेला
अरे पडली, दोन गेले, गेली ते आता. किती गेले
एक.
ये मेरे को थर्ड मिल गया. ये देखिए,
हा
हे बघा
हे देखिए थर्ड मिल गया.
तिसरा भेटलाय समीर पालवला. तुमचा प्रणील पालव काय करतोय बघा. हा
ती बघ उदा, ती बघ उदा समोर बघ.
हुदा आलेले आहेत, हुदा नदीमध्ये मित्रांनो. दाखवले असते, लय लांब आहे.
तू बघलं नाही मग अशी कॉर्नरला एडे उदा होत आपल्या होय बघ.
काल हयच रापलंय खूप.
मग
हा दुकान
त्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा खुब्यांना सुरुवात झालेली आहे.
पुन्हा भेटलेला आहे. म्हणजे आपला धक्कू पालव कामच भारी करतोय. भेटलेले आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, 6 6:30 वाजले असणार ना. नदीमध्ये बघा आम्हीच आहे, तिकडे तिघ जण आहे आणि परत समीर पालवला भेटलेले आहेत.
बॅक 4.
नाहीतर रेती आहे. चार भेटले.
प्रणील पालवचं नाव घ्या.
तीन भेटले. हे बघा, एवढे भेटले समीर पालवला.
सर्व एकत्र करूया.
किती भेटले समीर परी? पाच भेटले आहेत. तर बघा, तिथे घेतो आणि त्या रेतीमध्ये रुपून ठेवतोय किनाऱ्याला, म्हणजे पळणार नाही. किरण पालव पण आहेत तिथे. चला, भेटतायत. किस्सा भरलाय माझा. मला तोंडाने धरतोय बघा, एक तोंडात घ्यायच्या डायरेक्ट खातोय बघा. घ्यायला होतोय की गोळा करतोय.
आपल्या खात्यामध्ये एक एक जमा करतोय.
जमा जमा.
अबे कितना छोटा मिल गया देख. राकेश भाई, कितना छोटा मिल गया देख. इतने से कुछ काम नहीं होगा.
रे.
लय बारीक भेटलाय.
प्रणीत.
लय लय मोठा भेटला समीर पालव. हा बघा, केवढा मोठा भेटलाय बघा. अरे बाप रे.
ये.
तोंडवर तोंडवर तोंडवर.
हा म्हणते तरच शिकतो हा. हा ते तो बघा.
वा, पाणी काय वरने.
बघा, लहान पोरगा, लहान मुलगा स्विमिंग शिकतोय, पण त्यांनी पाणी खाल्लेलं आहे. तर प्रणील पालवकडे इकडे येतो. दगडी आहेत काय? प्रणील पालवकडे जाऊया, त्यांचा अपडेट काय तो घेऊया. दगडी होत रे. आता म्हणजे मोबाईल आहे माझ्या मित्रांनो, भीती वाटते जायला. कोणाकडे दिलंस?
हे बघ, केवढं मोठं भेटलं बघ. हे बघ. काय माती होतं तरी गावचं. हो.
शोधतात प्रणील.
सेकंड मी.
किरण पालव आणि प्रणील पालव यांची लढत चालू आहे दोघांमध्ये.
सामना कोण जिंकतोय पाहूया काही क्षणांच्या विश्रांतीनंतर.
उदात काय?
उदर कुठे? हा हा ना, हा कोण आता? ते काय मित्रांनो, ते बघा उदात.
कोण रे? ते आर्थिक झालं.
हा रे, कोण आहे ते? उदात ते
सगळ्यांनी चाळ मारलं.
तो बघ, तो जाता बघ, पलीकडे जाता. ते काहीतरी हा मित्रांनो, ते बघा. हा
पान गणस तो मासा धरला.
हे पान गरज दाखव दाखव व्हिडिओ मध्ये.
पान घे ना, काय पकड मासे पकडून जाता मित्रांनो.
हा माशा पकड.
हे बघा, तुम्ही कधी बघितलं नसणार. हा मासा पकडून जातोय साप बघा. नाही अजून फाटता
जवळ ने ना तू काय अंगार येईल.
बघा.
हे नदीतले मासे आहे सॉरी कोणी
पान घनस तो आपला मासा पकडतोय बघा. अंडीचं
कल्ले तुझ्याकडे
पण मासा होता मित्रांनो, दिसला नाही, पण अंधारात दिसला नाही, पण त्यांनी मासा पकडला तोंडात.
2 रन से आगे बढ़ने वाला आगे की ओर चला.
खिशा एवढे भेट किरण पावला भेटलेले आहेत.
बस बा आज के रिश्ता के लिए पूछ बा.
केवढे भेटलेत प्रणील?
निघल्या पान गणेश इलो तिकडे.
एवढे भेटले आहेत प्रणील पालवला. हे बघा, मोठे मोठे गावले, लई मोठे आहेत मित्रांनो. अरे आपला वन राऊंडर, ऑल राऊंडर. समीर पालला काय भेटलंय?
कुठे ठेवले रे?
काय हे भिंतीमध्ये रोपून ठेवले आहे साईडला किनाऱ्याला, कुठे पळायला पाहिजे म्हणजे. हे बघा, रोपून ठेवलेले आहेत. भेटले, गोळा केला ना,
कडे घालवला
एवढं एवढं जमा केलं बघा, एवढे गोळा केला.
चला
मोठे मोठे आहेत, खूप मोठे मोठे. खिशात टाकतो मित्रांनो, खिशात
किती भेटले?
आहे का?
विषय काढले अधिक काढला ना
बॅकअप
तुझ्याकडे किती आहे?
ना हळद गोळा केला सगळे.
बरे गावले रे एवढे एवढे.
5. सबसे कम रन्स वाला मैं खिलाड़ी है, देखिए
लेकिन महंगा खिलाडी है.
ये देखिए 5 ही मिल गए.
हा दाखव, हा दाखव, एकदम छोटा छोटा.
लय एकदम मोठा भेटलाय अनिल पालवला.
तुला केवढे भेटले का?
बघा, एकदम छोटा भेटला, सर्वात छोटा.
हा बघ, हा एक दोन भिडवांची आता लढत होणार आहे, देखिए.
तुझा काय असत
अरे देख ना.
तर.
6:30 वाजलेत मित्रांनो, 7 वाजले यायला आलेत. आम्ही नदीमध्ये आहोत.
हा बघा भेटलाय मित्रांनो.
हे बघा परत एक भेटलाय. तर टोपी घालून का आला? नाही मला टोपी घालून आले ना, म्हणजे ओळखायला यांना येऊन त्यांनी टोपी घातली.
हा बघा मित्रांनो परत भेटला.
पण ते सध्या युट्यूबवर फेमस झालेले आहेत, खेकडा मास्टर.
हा बघा मित्रांनो परत भेटलाय.
हा लागोपाठ भेटतात, लागोपाठ लागोपाठ भेटतात.
हा बघा मित्रांनो परत भेटलाय.
परत एक भेटला. हा, खरं नाही काय
हे देखी
तर मी खिशात खिशात टाकतो, खिशात पिशवी नसल्यामुळे खिशात टाकतोय. ज्याला मी पॅन्ट घातली.
मी येणार नव्हतं तरी पण आला.
समीर बरं येईल मी, चला प्रॅक्टिस करतो.
तरी पण
हे बघा जमा करतो खिशात. समीर पालाच्या हातात पण आहे, पण देत नाही मला. जाऊन एकटा खाणार आहे सार बनवून एकट्यापुरती.
हिला तो पेट काढूंगा.
धक्कू पालाला बघा जोशात बघा किती भेटलेत बघा त्याला.
मी जमाच करते बघ.
एक साथ दोन
एकसाथ दोन दोन भेटलेत पनीर पालवला. हे बघा. <laughs> कंटाळा आला त्याला काम करून. आपला संजय पालव आहे ना, वैतागलेत काम करून. इथे पण काम करतायत, सुट्टी झाली आलेत ते. आपल्या बॉसला शिव्या घालतायत ते बघा. मालूम शिव्या, मालूम शिव्या घालतात.
काय?
आईला लयच गावले.
आंघोळ करूया ना. तू घेऊन जा ना आणि करतली हे राखी आणि करतली.
हा
आधी इला असतंय ना तुका
लय गावले तरी पण आईला
व्हिडिओ केलंस पण व्हिडिओ झाला.
यांचं मूड भरून आलं नाही बघा. धकलं वाला एक्सपिरियन्स वाला बंद आहे बघा.
धर आता खिशात. खिशा चांगलो हा.
बरी गावतो तुला.
दोन किस्सा भरला.
हिला सगळी जण बघतात समज.
चेन लावले, चेन लावले.
त्या बाजू बघ लागली आहे का?
लावले.
दिसत बाहेर.
ह्या बाजू मस्त.
मस्त गाव ना. आगवत येते धीर धीर गावते. आई थोडी आता नाव नव. एक हात बुडलो ना असाच पाण्यात.
<laughs>
चड्डी तरी घाल.
बघा
हा
या.
हा नदी में.
एकदम चट्टा जमा दोन खिसे भरले आहेत मित्रांनो.
आंघोळ केली विचार.
चला गाईज, मी आता आंघोळ करायला जातोय. Tata bye bye.
समीर पाला दमलेला आहे, आपला प्रणीत पाला दमलेला आहे. आता आंघोळ करायला आता कधी येऊ तेव्हा गावाला.
चला पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया.
सगळे आंघोळ करायला जात आहेत, दमले. दोन खिसे भरलेले आहेत, सगळे आंघोळ करायला जात आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तर हे बघा परत शोधत जातोय, काय हाताला भेटत जात आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नदीमध्ये खुबे पकडायला आलेलो तो डायरेक्ट व्हिडिओ काढला आम्ही. पहिला आम्ही आधी आलेलो, नंतर प्रणीत पालव आला. प्रणीत आला आमच्या नदीमध्ये, मला मला खुबे पकडूया. मी म्हटलं व्हिडिओ करूया चला, म्हटलं व्हिडिओ केला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता धक्कू पालव, आता आंघोळ करू, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, व्हिडिओ काढायला भेटला नाही म्हणून फोटो टाकतोय, माफी असावी.